निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं आतापर्यंत राज्याच्या विविध भागातून सुमारे 11 कोटी रुपयांची रोख रक्कम जप्त केली आहे. निवडणुकीच्या तोंडावर पैशांचा अक्षरशः पाऊस पडू लागलाय. पाहूयात एक खास रिपोर्ट.
निवडणुका म्हणजे पैशांचा खेळ असं का म्हणतात याचा प्रत्यय येऊ लागलाय. मतदारांना वाटण्याकरता नोटांची बंडलच्या बंडल बाहेर काढली जात आहेत. मतदारांना पैशाचं वाटप होतंय आणि मतांची खरेदी विक्री सुरू झाली आहे. निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं बुधवारी दिवसभरात 3 वेगवेगळ्या ठिकाणाहून सुमारे 2 कोटींची रक्कम जप्त केली आहे. यात पंढरपूरमध्ये केलेल्या कारवाईत 1 कोटी रुपये जप्त करण्यात आलेत. बुलढाणा जिल्ह्यातल्या चिखली तालुक्यात भोकरवाडी चेक पोस्टवर तपासणी सुरू असताना झायलो गाडीत 80 लाख रुपये सापडलेत. ही रोकड पोत्यामध्ये भरलेली आढळून आली आहे. पोलिसांनी ही गाडी आणि गाडीतल्या तिघांना ताब्यात घेतलंय.
झायलो गाडी आहे महिंद्राची MH 21 V 8802, त्याच्यामध्ये 80 लाख रुपये रोकड असल्याची माहिती मिळते. म्हणून मी आणि DYSP Sameer Shaikh साहेब स्वतः जाऊन तिथे खात्री केली. मंडळाधिकारी शेळके आणि यांच्यासोबत गाडीसहित ती कॅश तिथे आणली आहे. त्यांच्यासोबत जे आहेत दोन लोक त्यांची चौकशी करून पूर्ण ती कॅश कोणाची आहे काय ती खात्री करून पुढील चौकशी सुरू आहे.
परभणी जिल्ह्यातल्या गंगाखेडमध्ये 4,85,000ची रोकड निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं जप्त केली आहे. जिंतूरचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आणि जिल्हाध्यक्ष विजय भांबळे यांच्या गाडीत ही रक्कम सापडली आहे. विशेष म्हणजे ज्या बॅगेत ही रोकड सापडली आहे ती राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्या PAची बॅग आहे. तर दुसऱ्या बॅगेत अजित पवारांचे कपडे आणि व्हिजिटिंग कार्ड्सही सापडल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा रंगल्या आहेत.
पक्षामार्फत उमेदवारांना निधी दिला जातो, पक्षामार्फत खर्च केला जातो आणि शेवटी नेते फिरत असताना सुद्धा त्यांना काही खर्च येईल. आज मी नागपूरमध्ये राहायचं म्हटलं तर माझा खर्च आपण सांगा, आणि मी जर एकही रुपया न घेता आलो तर मी काय ST स्टँडवर झोपायचं का आणखी काय करायचं? खर्चापुरते पैसे तर ठेवावेच लागतात आणि 4 लाख रुपये घेऊन असं वाटून आता इलेक्शन व्हायचे दिवस संपलेले आहेत.
आतापर्यंत निवडणूक आयोगाच्या भरारी पथकानं संपूर्ण राज्यात केलेल्या वेगवेगळ्या कारवायांमध्ये सुमारे 11 कोटींची रोकड जप्त करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वी धुळ्यात 47,50,000 रुपये, भांडूपमध्ये 25 लाख रुपये, विरारमध्ये 3.5 लाख रुपये, औरंगाबादमध्ये 15 लाख रुपये, मुंबईत 26 लाख रुपये आणि परभणीत 4.5 लाख रुपये जप्त करण्यात आले. निवडणुकीच्या काळात असा पैशांचा पाऊस पडू लागलाय. येत्या 2-4 दिवसात हे प्रकार आणखी वाढीला लागणार आहेत. उमेदवार पैसे देऊन तुमचं मत विकत घेण्याचा प्रयत्न करतील, पण मतदारांनो, आमिषांना बळी पडू नका. तुमचं मत अमूल्य आहे. आपलं मत विकू नका. Bureau report, Zee Media.
निवडणुकीच्या काळात जप्त केल्या जाणाऱ्या या पैशांबाबत झी मीडियानं काही सवाल उपस्थित केले आहेत.
निवडणुकीसाठी कोट्यवधी रुपयांची रक्कम नेमकी येते तरी कुठून? जप्त केलेल्या कोट्यवधी रुपयांच्या रकमेचं पुढे काय होतं? ज्यांच्याकडून पैसे जमा केले जातात त्यापैकी किती जणांवर कारवाई होते? याच निमित्तानं झी 24 तासचे एक कळकळीचं आवाहन आहे.